आज या जगासाठी आम्ही कोणतं दान द्यावं हे महत्त्वाचं असेल तर ते म्हणजे प्रतिसादात्मक दान. निसर्गाने दिलेल्या या अनमोल शरीराने फक्त समोरच्याच्या सकारात्मक आणि हितकारक बाबींना मनापासून प्रतिसाद देण्याचं योगदान जरी देता आलं तरी त्यातील चांगुलपणाच्या जोरावर जगात खूप काही चांगलं निर्माण होऊ शकतं. पण आमचं सतत संभाव्य तुलनांच्या गर्दीत अडकलेलं मन प्रतिसाद द्यायला तयारच होत नाही. वैश्विकतेकडून वैयक्तिककडे प्रवाही झालेलं आमचं मन परोत्कर्ष व परसुख यांनी आनंदित होऊन त्याला आनंदी व सकारात्मक प्रतिसाद द्यायला सहजगत्या अजिबात धजत नाही. त्यातूनच मनात ईर्ष्या, द्वेष व घृणा निर्माण होते. हे व्हायला नको असेल तर आम्हाला प्रतिसादाचं योगदान देता आलं पाहिजे. आपल्या एखाद्या शेजाऱ्याच्या घरी चांगलं काही झालं की त्याच्या इतकाच आनंद आपल्यालाही झाला पाहिजे. समोरच्याची प्रगती कधीतरी माझ्याही उपयोगाची ठरू शकते हा सकारात्मक भाव आमच्या ठाई निर्माण झाला पाहिजे. रस्त्यावरून सहज जात असताना एखादा भीक मागणारं पोरगं गोड गळ्यानं चांगलं गीत गाऊन भीक मागत आपल्यासमोर आलं तर आपण त्याच्या ताटात पैसे टाकतो आणि त्याच्या आवाजाची व गाण्याची मुक्त कंठाने स्तुती केल्यावर त्या मुलाच्या चेहऱ्यावर होणारा आनंद असतो तो आपण दिलेल्या पैशाबद्दलचा नसतो, तर त्याच्या गाण्याची व आवाजाची जी तारीफ केलेली असते त्याबद्दलचा असतो. या प्रतिसादित जगण्यात अतीव कृतज्ञ भाव भरलेला असतो आणि त्याचमुळे तो व्यस्त करायला कोणतंच भौतिक साधन असावं लागत नाही. अशीच एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. एकदा एका अतिश्रीमंत सावकाराच्या घरासमोर नंदी बैलाचा खेळ सुरू असतो. सावकारी घरच्या गच्चीवर उभे राहून तो खेळ बघत असतात. पण त्याच गर्दीत एक गुरख्याचं 12-14 वर्षाचं पोरगं मन लावून तो खेळ बघत असतं. त्या पोराच्या लक्षात येतं की हा समोरचा नंदी बैल खरा नाही, तर अंगावर बैलाचं कातडं पांघरलेला कोणीतरी कलाकार बैलाच्या वेशात खेळ करतो आहे. हे पोरगं खरोखरच चिकित्सक होतं. त्याने त्या कलाकाराच्या कलेची चाचपणी घ्यायला ठरवलं आणि छोटा खडा घेऊन त्या बैलाच्या अंगावर टाकला. खडा अंगावर पडल्या पडल्या त्या बैलाच्या वेशात असलेल्या कलाकाराने खडा लागलेल्या ठिकाणचं कातडं थोडं कंपित केलं. त्या मुलाने काही वेळ गेल्यानंतर परत दुसरा खडा टाकला. पुन्हा कलाकाराने तसंच केलं. त्या मुलाने 7 ते 8 खडे टाकले. प्रत्येक वेळी कलाकार आतून आपलं खडा लागलेल्या ठिकाणचं कातडं थोडं कंपित करत होता. त्या मुलाने शेवटचा खडा टाकला आणि शेवटच्या खड्यानंतर त्या बैलाच्या वेशातील कलाकाराने कंपित केलेलं कातडे बघून ते गुरख्याचं पोरगं आनंदित झालं. त्याने स्वतःच्या डोक्यावरील मळकट असणारी टोपी आनंदाने आकाशात भिरकावली व ते टाळ्या वाजवत शाबास शाबास म्हणून खूप आनंदाने नाचू लागले.
हा सगळा प्रकार सावकार पाहत असतात. त्यांनी तो खेळ संपल्यावर त्या मुलाला जवळ बोलावलं व असं नाचण्यापाठीमागील कारण विचारलं. हा खेळ बघताना सुरुवातीलाच माझ्या लक्षात आलं होतं की हा बैल नसून कोणीतरी वेशधारी कलाकार आहे. मला असं जाणायचं होतं की या बैलाच्या वेशात नटलेला कलाकार त्या बैलाची भूमिका समजून उमजून करतोय की निव्वळ करायची म्हणून करतोय. याचसाठी मी त्याच्या अंगावर खडा टाकला. खऱ्या बैलाच्या अंगावर खडा टाकला की बैल त्या खडा लागलेल्या ठिकाणचं कातडं कंपित करतो. नेमकं तसे या नकली बैलाच्या अंगावर खडा टाकल्यानंतर कलाकाराने कातडं थोडं कंपित केलं. खडे टाकले त्या प्रत्येक वेळी त्या कलाकाराने कातडे कंपित केले. यावरून कळले की हा कलाकार बैलाची भूमिका समजून उमजून करतो आहे. त्याच्या या खऱ्या कलेला प्रतिसाद म्हणून कोणी धान्य तर कोणी पैसे देत होतं. पण काय करणार सावकार, मी गरीब आहे. त्या कलाकाराचं कौतुक करण्यासाठी माझ्याकडे वेगळं असं काहीही नव्हतं. पण त्याच्या कलेच्या खरेपणाकडे बघून माझ्या मनात आनंदाचं भरतं आलं आणि मी आनंदाने बेभान होऊन माझ्या डोक्यावरील टोपी हवेत भिरकावून ठेवून देऊन नाचू लागलो. त्या कलाकाराला पैसे धान्य काहीच देऊ शकत नव्हतो, पण एवढं मात्र करू शकत होतो. या कथेतील पोराने सावकाराला दिलेले हे उत्तर आहे. त्यातही प्रतिसादित योगदानाची महती सामावलेली आहे. या देहाद्वारे इतरांना वस्तू स्वरूपात देता येण्यासारखं आपल्याजवळ काहीही नसेल तेव्हा निव्वळ आणि निव्वळ प्रतिसाद द्यावा आणि तोही मनापासून द्यावा, कारण चांगुलपणासाठी चांगुलपणाने दिलेला प्रतिसाद अनमोल असतो. समजलं का बालमित्रांनो? धन्यवाद.